राजकोट किल्ल्यावरील अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज पूर्णाकृती पुतळा त्वरित विराजमान करून दोषींवर कारवाई करा, अशा आशयाचे निवेदन भडगाव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या वतीने भडगाव नायब तहसीलदार राजेंद्र अहिरे, पोलीस उपनिरीक्षक सी पी पालकर यांना आज दिनांक सत्तावीस ऑगस्ट मंगळवार रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास देण्यात आले. लवकर नवीन गुणवत्तापूर्ण पूर्णाकृती अश्वारूढ पुतळा विधिवत व सन्मानपूर्वक उभारण्यात यावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, अशा आशयाचे निषेध वजा निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या वतीने उपजिल्हा प्रमुख दीपक पाटील, माजी नगरसेवक मनोहर चौधरी, तालुका प्रमुख जे के पाटील, महिला तालुका प्रमुख माजी नगरसेविका योजना पाटील, गायत्री पाटील, रेखा शिरसाट, सुरेखा वाघ, जिजाबाई चव्हाण, मनीषा पाटील, नीता भांडारकर, बेबाबाई पाटील, वैशाली पाटील, शीतल पाटील, मीनाक्षी पाटील, रुपाबाई पाटील, रंजना महाजन, अरुणा पाटील, शाहिस्ता शहा, नरेंद्र पाटील, नवल राजपूत आदी पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत देण्यात आले.